आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सात जन्म हाच पती मिळावा अशी मागणी करीत व जन्मोजन्मीच्या नात्याची वीण घट्ट धरून वडाला प्रदक्षिणा घालून पतिदेवाच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करीत आज गावोगावच्या सावित्रींनी वडाचे पूजन केले. वाळवा शिराळा तालुक्यासह परिसरातील गावागावात सुवासिनींनी वटवृक्षाकडे एकत्र येत पूजन करीत वटपौर्णिमा साजरी केली. शिराळ्याचे ग्रामदैवत अंबामाता मंदिरात आज शुक्रवार व वटपौर्णिमेनिमित्त सुहासिनी महिलांनी मोठी गर्दी केली होती. वडपूजनानंतर बहुतांश महिलांनी बी बी एल मराठीशी बोलताना पर्यावरण संवर्धनासाठी झाडे लावा झाडे जगवा हाच संदेश दिला. पर्यावरणाच्या बाबतीत महिलांच्यात कमालीची जनजागृती झाल्याचे दिसून आले. दरम्यान गावागावात वटवृक्षाचे पूजन केले असताना शहरातील काही भागात मात्र अनेकींनी वडाच्या झाडाचे चित्र रेखाटून तसेच छोटी वडाची फांदी रोवून वटपौर्णिमा साजरी केली. काही सोसायट्यांमध्ये वडाचे रोप किंवा फांदी कुंडीत लावून सर्व महिला पूजेसाठी एकत्र आल्या होत्या. सोशल मीडियावर अनेकींनी पूजा करतानाचे फोटो व रील्स पोस्ट केल्याचे पाहायला मिळाले. सावित्रीचा पती सत्यवान वडाच्या झाडाखाली गतप्राण झाला. सावित्रीने यमराजाकडून सत्यवानाचे प्राण परत आणले अशी आख्यायिका सांगितली जाते. या संकेताला अनुसरून महिला या दिवशी वडाची पूजा करतात. त्यासाठी त्या वटवृक्ष असेल त्या ठिकाणी जाऊन वडाच्या मुळाशी पाणी घालतात व वटवृक्षाचे पूजन करून आणि त्याला प्रदक्षिणा घालून सुताचे वेष्टन करतात. पूजेनंतर सुहासिनी एकमेकींना सौभाग्यवान देतात, सुहासिनींची ओटी भरतात. इस्लामपूर शिराळा शहरासह तालुक्यात याच पार्श्वभूमीवर वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली. शहरातील महिलांनी एकत्र येत सौभाग्याचे वाण दिले, तर ग्रामीण भागातही वाड्या रस्त्यावर असलेल्या वटवृक्षाचे पूजन करून व सुतांचे वेष्टन करून सौभाग्याचे वाण देण्यात आले. वडपूजनानंतर पर्यावरणाबाबत अनेक महिलांनी बी बी एल मराठीशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पाहुयात त्यांच्या शब्दात.
मी प्रणाली धीरज पाटील, शिराळा माझं माहेर आहे आणि मी आता कराडमध्ये राहायला असते. आणि कराडमध्ये आम्ही जिथे राहतो त्या जवळपासच्या एरियात मला असं कुठे वडाचं झाडच दिसलं नाही. त्यामुळे मग आम्ही मी ठरवलं की माहेरी म्हणजे जी परंपरा आहे, जे आपण नेहमीच जातो तिथे म्हटलं सगळ्यांच्यासोबत जावं, म्हणून मी इथे आले. आणि इथे आल्यानंतर इतकं छान वाटलं की आजकालचे जे पर्यावरण आहे त्याच्यामध्ये आपण बघतो की स्त्रिया म्हणा किंवा जी कोण माणसं असतील ते वटपौर्णिमेनिमित्त वडाची फांदी घेऊन घरी जातात आणि पण ते करणं योग्य नाही आहे, कारण अशामुळे तुम्ही झाडांचं संरक्षण त्यामुळे होत नाही आहे. त्याच्याऐवजी जर तुम्ही वटपौर्णिमेनिमित्त तुमच्या जवळपास कुठे वडाचं झाड असेल तिथे जाऊन पूजा केलीत तर ते ती जास्त चांगली होईल असं मला वाटतं. आणि आजकाल जे आपण उन्हाळा, पावसाळा, हिवाळा जे काही ऋतू आहेत त्याच्यामध्ये आपण झाडांचं संरक्षण करत नाही आहे, वृक्षारोपण करणं आपलं कुठेतरी आपण कमी पडतोय. त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. आणि आपण ज्यावेळेस जास्तीत जास्त वृक्षारोपण करू त्यावेळेस आपल्याला उन्हाचा जास्त त्रास जाणवणार नाही. म्हणून मी शिराळा तालुक्यातील आणि आसपासच्या सर्व भागातील लोकांना, माझं असंच महिलांना, सर्व लोकांना अशी विनंती आहे की तुम्हाला वटपौर्णिमेनिमित्त कमीत कमी एक तरी झाड तुम्ही लावावे अशी माझी अपेक्षा आहे. त्यामुळे आपण इथून पुढच्या जे ज्या काही वटपौर्णिमा येतील त्या सगळ्या आपण अशाच उत्साहाने आणि आनंदात साजरा करू शकू.
आज वटपौर्णिमा आहे, एकवीस तारीख. तर इथं वटपौर्णिमेच्या वेळी आपण वडाला पूजन करतो. तर नुसतं पूजन नाही करून चालणार, तर झाडे लावा झाडे जगवा. आणि बत्तीस शिराळा. माझं नाव स्मिता वैभव कांबळे. तालुक्यातल्या महिलांना आव्हान करते की प्रत्येकाने एक एक झाड लावावे. आणि आज आम्ही पण सुद्धा एक सकाळी एक झाड लावून आले, एक एक झाडे लावून आले.
मी विद्या संतोष सातपुते, रेडगाव येथून बोलते. आज वट सावित्रीची पौर्णिमा आहे. आम्ही सर्व महिलांनी आज सकाळपासून आम्ही झाडे लावले. प्रत्येकीने एक एक झाड लावलेलं आहे. वडाचं आणि फळांची आम्ही प्रत्येकीने एक एक झाड लावलेलं आहे. मग आम्ही झाडं लावूनच आम्ही वड पौर्णिमे वड पौर्णिमेची साजरी करायला आलो आहे. झाडे लावणे हे गरजेचं आहे. प्रत्येकीनं एक एक झाड ही सर्व गावात सगळ्यांनी लावलंच पाहिजे, तरच पौर्णिमा साजरी झाली ही असं म्हणता येईल.
मी प्रियंका महेश सातपुते रेडमधून बोलते. आज प्रत्येक महिलांनी वृक्षारोपण केलंच पाहिजे. आज वटसावित्रीची पौर्णिमा असल्यामुळे प्रत्येक महिलांनी झाडे लावणे गरजेचं आहे. पर्यावरण वाढवणं गरजेचं आहे, कारण यंदा खूप उन्हाळा असल्यामुळे वृक्षारोपण करणं हे महत्त्वाचे आहे. प्रत्येकीने एक एक झाड लावणं, फळांचे, वडाचे. आम्ही प्रत्येक रेड गावामध्ये झाड लावलेले आहे. तरीही आम्ही झाडे लावून वटपौर्णिमेची पूजा क करायला आलेलो आहोत.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.